नमस्कार मित्रांनो, आज आपण टेरेस गार्डनिंगमध्ये एका बॅलरमध्ये vermicompost म्हणजेच गांडूळ खत कसं बनवता येईल, जेणेकरून आपल्या भाज्यांना आणि फुलांना त्याचा फायदा होईल. तर तुम्ही आता बघू शकता, ह्या बॅलरमध्ये मी आता किचन वेस्ट म्हणजे जेणेकरून सुकवलेला भाजीपाला, फळांच्या साली किंवा टेरेसवरचा जो पालापाचोळा असतो तो पूर्णपणे साठवलेला आहे. ह्याची एक पद्धत असते बेसिकली की सुरुवातीला खाली तळाशी बऱ्यापैकी विटांचे किंवा दगडांचे तुकडे टाकायचे, त्याच्यानंतर पालापाचोळा किंवा किचन वेस्टचं जे काही आपलं मटेरियल राहणार आहे ते आपण टाकून देणार आहोत आणि त्याच्यावरती मातीचा थर, असे थर पूर्णपणे आपण भरत आणायचे आहेत. आता हा तुम्ही शेवटचा थर पाहताल तर तुम्हाला इथं दिसेल की हे टोमॅटोचे पानांचे तुकडे, पानाच्या फांद्याचे तुकडे वगैरे, किंवा आता हे फळांच्या साली आहेत, केळी सुकवलेल्या केळी वगैरे आहेत, खराब झालेली फळे वगैरे. ह्या किचन वेस्टमध्ये फळांच्या साली दिसत आहेत तुम्हाला, कांद्यांची टरफलं वगैरे दिसत आहेत, किंवा जे हे चहापत्तीची पानं आलेली आहेत, आपण चहा बनवतो काढ्यासाठी, त्याच्यातून आलेले पानं वगैरे सगळे हे पूर्णपणे आपण ह्या ड्रममध्ये किंवा बॅलरमध्ये टाकणार आहोत. आता हे बघू शकता तुम्ही, पूर्ण वाटाण्याची टरफलं आहेत. आपण वाटाणे सोडल्यानंतर जी काही टरफलं येत राहतात ती कचऱ्यात फेकून देण्यापेक्षा तुम्ही जर अशा प्रकारे कुजवली तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अजूनही तुम्ही पाहू शकता बघा, कोथिंबीरीची निवडलेली कोथिंबीर किंवा निवडलेले मेथी किंवा अशा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाजीपाला जो असू शकतो तो भाजीपालाही आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत. आता हा आपला शेवटचा थर दिलेला आहे आपण, आणि आता ह्याच्यावरती एक मातीचा थर देऊन आपण त्याच्यावरती गांडूळ खत सोडणार आहोत. आणि पाणी ह्याच्यासाठी आपल्याला शिंपडावं लागतं, कारण त्या खतामध्ये आणि किंवा हे ज्यावेळेस कुजतं त्याच्यामध्ये एक उष्णता तयार होते आणि ती उष्णता त्यातून कमी होण्यासाठी आपण त्याच्यावरती पाणी शिंपडत राहावं, जेणेकरून आपले जे रेड वॉर्म्स आहेत किंवा आपले जे गांडूळ आहेत ते आपले जिवंत राहावेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे खत तयार करावं. हे vermicompost किंवा गांडूळ खत करताना आपण त्याच्यामध्ये गुळाचं पाणी शिंपडणार आहोत. हे गुळाचं पाणी शिंपडण्यामागचं महत्त्वाचं कारण हे असतं की हे गुळामध्ये नैसर्गिक साखर आणि खनिजे असतात, ज्याच्यामुळे या vermicompost बनवणाऱ्या ड्रममध्ये सूक्ष्मजीवांची वाढ झपाट्यानं होती आणि आपलं खत आहे ना ते लवकरात लवकर कुजण्यास मदत होती. तसेच आपण जे गांडूळ सोडणार आहोत, जे रेड वॉर्म्स असतात, रेड वॉर्म्स ह्याच्यासाठी सर्वात जास्त उत्तम असतात, जे सोडल्यानंतर त्यांची सक्रियताही चांगली वाढते की जेणेकरून ते लवकर ते कुजवतात आणि आपल्याला लवकरात लवकर त्याचा रिझल्ट मिळून चांगल्या प्रकारचं गांडूळ खत आपल्याला मिळतं. जे तुम्हाला मागाशी जे आपण गुळाचं आणि पाण्याचं मिश्रण करून घेतलं होतं ते आपण ह्याच्यावरती बऱ्यापैकी शिंपडणार आहोत की जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होऊन चांगल्या प्रकारचं गांडूळ खत मिळेल. आपण ही ग्रो बॅग आपण आता ते ड्रममध्ये ग्रो बॅगमधली माती पूर्णपणे पसरून घेणार आहोत. तो का अजूनही तुम्हाला पाहू शकताल तुम्ही छोटे छोटे ते गांडूळ वगैरे तयार झालेले आहेत. कारण ह्या ज्या पहिल्यांदा आम्ही ग्रो बॅग भरल्या होत्या ना, त्यातही आम्ही एक प्रकारचे थर देऊनच भरलेल्या होत्या, फक्त माती नव्हती.
गांडूळ खत यूज केलं होतं.
हां, त्यातही गांडूळ खत वापरलेलं होतं. आता आपण ही माती टाकल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेऊया, जेणेकरून त्यातली उष्णता कमी होईल आणि एक ओलावा तयार होईल. आणि त्याच्यानंतर आपण गांडूळ खतही बघणार आहोत आणि गांडूळ खतही सोडणार आहोत त्याच्यामध्ये.
ही पिशवी कशाची आहे?
हे पाहू शकता तुम्ही रेड वॉर्म्स गांडूळं ह्या आपण ऑनलाईन मागवलेली आहेत. आणि ऑनलाईन मागवण्याचं मुख्य कारण हे की आपल्याला इथं जवळपास उपलब्ध होत नाहीत. आता हे आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेत, ह्याच्यापैकी बऱ्यापैकी क्वांटिटी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. त्याच्या आधी आपण एक पाणी शिंपडून घेतलेलं असं दिसतंय तुम्हाला इथं. बघा, आता मी टाकताना तुम्हाला इथं ॲक्च्युली क्वांटिटी आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपण पूर्णपणे ते गांडूळ खत आणि त्याच्याबरोबर आलेली माती पूर्णपणे पसरून दिलेली आहे आणि ते त्यांचं काम करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. बघा, ते आतमध्ये आता जायला लागलेले आहेत, जे आपल्याला आता वरचे वर दिसत होते. आणि मागवलेल्या मातीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी त्यांची क्वांटिटी आणि जिवंत क्वांटिटीसुद्धा चांगली मिळालेली आहे. आता हे गांडूळ सोडल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं आणि जास्तीत जास्त ऊन येणार नाही याची काळजी घ्यावी, जेणेकरून उष्णता तयार होणार नाही, जेणेकरून आपल्या गांडुळांना त्याचा धोका होईल. आणि वारंवार पाणी शिंपडत राहायचं आहे, जेणेकरून आतली जी उष्णता आहे ती बाहेर पडून ती छिद्रावाटं ती बाहेर छिद्रावाटं पाण्यातून बाहेर पडते आणि आतमध्ये गारवा तयार राहतो, जेणेकरून गांडुळांना त्यांच्या हवं असं हवामान तयार होतं. आणि हे बेसिकली गांडूळ खत 15 ते 20 दिवसानंतर हे तयार व्हायला लागतं आणि बऱ्यापैकी एक 25 दिवसानंतर तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो. ह्या ज्या ड्रमला आहेत आपण हे छिद्र ठेवलेली आहेत, जेणेकरून ज्यावेळी आपण त्याच्यावरती पाण्याचा मारा करतो किंवा काही जरी टाकलेलं असेल त्यातून जे जाणारं वेस्ट पाणी असतं ते त्यातून बाहेर पडेल आणि आतमध्ये ते पाणी साचून राहणार नाही. त्याच्यामुळे अशी छिद्रांची व्यवस्था आपल्याला ह्या ड्रमसाठी करावी लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.